अश्वत्थ म्हणजे पिंपळ वृक्ष. ब्रह्मांड पुराणात अश्वत्थाचे महात्म्य सांगितले आहे. स्वतः ब्रह्मदेवाने हे महात्म्य नारदमुनीला सांगितले आहे. नारदमुनींनी अश्वत्थाचे वर्णन करताना सांगितले की अश्वत्थ वृक्षाच्या मुळाशी स्वतः ब्रह्मदेवाचा वास असतो. मध्यभागी विष्णू तर टोकाला रुद्ररूपी महादेवाचा वास असतो. वृक्षाच्या दक्षिणेकडील पाना फांद्यांवर शूलपाणी, पश्चिमेकडील शाखा पानांवर निर्गुण स्वरूपी विष्णू तर उत्तरेकडील पाना फांद्यांवर ब्रह्मदेवाचे अधिष्ठान असते. इंद्रदेवाचे अधिष्ठान पूर्वेकडील शाखा पानांवर असते. अशा तऱ्हेने अश्वत्थ वृक्षाच्या चारही दिशांना ब्रह्मा, विष्णू, महेश व इंद्रदेवाचे अधिष्ठान रात्रंदिवस अखंडपणे असते. अशा प्रकारे संपूर्ण अश्वत्थ वृक्षच देवतांनी व्यापून टाकला आहे. गो, ब्राह्मण व समस्त ऋषीगण तथा वेदादी यज्ञ, यागाच्या देवता ह्या अश्वत्थ वृक्षाच्या मुळाशी निरंतर वास करीत असतात. सर्व नद्यांची तीर्थे आणि सातही समुद्रांच्या देवता ह्या अश्वत्थ वृक्षाच्या पूर्वेकडील शाखेवर निरंतर वास करीत असतात. अ कार शब्द हा अश्वत्थाच्या मुळाशी असतो. स्कंद शाखा येथे उ कार स्वरूप तर फळ व पुष्पे येथे म कार वर्ण असतो. असा उम म्हणजे ओंकार स्वरूपाचे तेथे वास्तव्य असते. आग्नेय दिशेला अश्वत्थ वृक्षाचे मुख असते. आग्नेय दिशेला एकादश रुद्रादिक असून अष्टवसू तेथे वास करतात. तेथेच त्रयमूर्ती व इतर समस्त देवतांचे वास्तव्य असते. ह्या सर्व वैशिष्ट्यपूर्ण गोष्टींमुळे हा वृक्ष अश्वत्थनारायण झाला असून त्याच्या महतीचे वर्णन करणे शक्य नाही आणि ह्याच कारणांमुळे याला कल्पवृक्ष संबोधिले जाते. या कल्पवृक्षाची सेवा पूजा अर्चा करून आपले जीवन कसे सुखकर करावे, त्याचे व्रत कसे असते हे सांगताना ब्रह्मदेव म्हणाले की हे व्रत आषाढ, पौष, चैत्र महिन्यात किंवा गुरु शुक्र ग्रहांचा अस्त असताना तसेच चंद्रबळ नसताना ह्या व्रताची सुरुवात करू नये. या व्यतिरिक्त इतर कोणत्याही महिन्यात चांगला दिवस पाहून शुचिर्भूत होऊन व उपवास करून प्रारंभ करावा. रविवारी किंवा मंगळवारी अश्वत्थला आतळू नये अथवा स्पर्शू नये. त्याचप्रमाणे भृगुवारी म्हणजे शुक्रवारी किंवा संक्रांतीच्या दिवशी ह्या वृक्षाला स्पर्श करू नये. संधी रात्री रिक्ता तिथीला तसेच पर्वणीच्या वेळी, व्यतिपाताच्या वेळी किंवा दुर्दिनादी वैधृतीला अपराह्न समयी अश्वत्थ वृक्षाला स्पर्शू नये. प्रदक्षिणा करताना आनंदी मनाने व वाचेने पुरुषसूक्त म्हणत शुद्ध कर्माने व भक्तिपूर्वक अंतःकरणाने असावे. पुरुषसूक्त म्हणणे शक्य नसेल तर विष्णू सहस्रनाम म्हणत आनंदी मनाने प्रदक्षिणा घालाव्यात. हेही जमत नसेल तर मौन धरून साध्या प्रदक्षिणा कराव्यात. अशा प्रकारे केल्या तर त्याचे फळ खूप मोठे प्राप्त होते. प्रदक्षिणा करताना कंबरेवर पाण्याने भरलेली घागर घेतलेली गर्भाशी स्त्री जशी चालते त्याप्रमाणे अगदी मंद गतीने शुद्ध भावाने प्रदक्षिणा कराव्यात. असे केल्याने अश्वमेधाचे पुण्य प्राप्त होते. प्रदक्षिणा समाप्त झाल्यावर तसेच प्रदक्षिणेच्या मध्यभागी नमस्कार करावा. 2 लाख प्रदक्षिणा केल्या तर ब्रह्महत्यादी सारखे घोर पाप देखील नष्ट होतात.
वर सांगितल्याप्रमाणे प्रदक्षिणा केल्या असता सर्व पापे धुतली जातात. गुरुसंबंधी व गुरुसेवेत घडलेले पाप नष्ट होते. नाना व्याधींचे हरण होऊन प्रदक्षिणा फलद्रूप होतात. अशा प्रदक्षिणा मारण्याने फार मोठ्या रुपयांचे ऋण देखील फिटते. जन्म मृत्यूचे भय जाऊन संसारातील भयाचा नाश होतो. 1000 प्रदक्षिणा जर केल्या तर ग्रह दोषातून मुक्तता होते. 108 अश्वत्थ वृक्ष लावले असता पितरांना सद्गती मिळते. पिंपळाचे झाड लावून त्याची निगा राखणे हा उपाय गुरुग्रहासंबंधी निवारण म्हणून करतात. तसेच विष्णू, कृष्ण उपासना पिंपळाच्या झाडाखाली केली असता लवकर फलद्रूप होते. मनाने, कायेने व वाचेने अशी एकचित्ताने सेवा करिता आपली पुत्र कामना पूर्ण होते, असे ब्रह्मवाक्य आहे. शनिवारी वृक्षाला धरून जर मृत्युंजयाच्या मंत्राचा विधिवत जप केला तर अकाल मृत्यू यांच्यावर विजय मिळू शकतो. त्याला अपमृत्यूचे भय राहत नाही व तो पूर्णायुषी होतो. केवळ प्रदक्षिणेने शनिग्रहाची पीडा देखील सौम्य होते. अश्वत्थाची उपासना केली तर शनी पीडा दूर करण्यासाठी इतर काही करावयाची काही गरज राहत नाही. पुढील भागात.
लाईक करा, सबस्क्राईब करा.